नेर येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, राजकीय पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच समाज बांधवांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, नेर येथे त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, नेर येथे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त विचार प्रबोधन करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय प्राध्यापक मनोहरराव देशमुख उपस्थित होते. अध्यक्षांच्या हस्ते लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. उपस्थित जनसमुदायांनी सुद्धा पुष्पहार व पुष्प अर्पण करून अभिवादन केले. जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. तसेच स्वातंत्र्याच्या विरोधात 16 ऑगस्ट 1947ला महामोर्चा काढून "ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है" हा नारा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दिला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही महारॅली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, नेर येथून पोलीस स्टेशन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नगर परिषद, बारीपुरा, हनुमान मंदिर या मार्गाने शहरातून महारॅली काढण्यात आली. लक्ष्मण वानखडे, मुख्य संपादक, Ner News Channel. बातमी व जाहिरातीकरता 9767898848 या नंबरवर संपर्क करावा.